माझं नाव रसिका रमेश चिखलकर.
मी सुवर्ण सुरेश पाडगावकर.
हां, तर आजचं मतदान होतं, तर गाव आमचं सुडकोली आहे. तर आज आम्ही मतदानाला तिथे गेलो, तर मतदानाला गेलो, मत वगैरे द्यायला सांगितलं. आम्हाला सांगतात की तुम्ही घड्याळावरच मत द्या तरच आम्हाला तुम्हाला आम्ही पैसे देऊ, असं आम्हाला बोलायला लागले ते. आणि पैसे नंतर आणायला गेलो तर पैसे कोण देत नाही. ते म्हणतात काय, तुम्ही काय इथले रहिवासी आहात काय, जिथे इथे स्थायिक कोण आहेत ना त्यांनाच आम्ही पैसे देणार, असं आम्हाला सांगितलं. आणि एकामेकांची नावं गजानन चिखलकर, संतोष भौड, संतोष भौड बोलते काय, तो आहे ना भाल्या धुम मोरे आहे ना, त्यांच्याकडे पैसे दिले.
ढकलत राहील त्यांच्याकडे.
भाल्या मोऱ्यांना विचारायला गेलो, त्यांनी माझ्या हातावर हात टाळी दिली का मी उमेदवार ह्याच्यामध्ये नाही आहे असं मी नाही.
आ-
आणि तितक्यात तो तिथे आला आणि भडकला आमच्यावर, काय रे कोण बोलला, माझं नाव कुणी सांगितलं म्हणून.
आम- माझं नाव कोणी सांगितलं?
कोण भडकला?
भाले भाऊ, भाल्या मोरे, त्यांच्या सगळ्यांच्या देखत, ते चार पा दहा एक जण होते त्यांच्या देखत सगळ्या, की आम हां की
घड्याळावर मतदान करा म्हणून कोणी सांगितलं?
घड्याळावर मतं, घड्याळावर मत द्या तरच आम्ही,
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं?
तेच बोलले.
कोण? नाव सांगा,
दादांनी सांगा माझं नाव.
सांग
नाव सांगा.
हां,
तिथं बोलले तीच लोक.
घड्याळावरच मतदान करा म्हणून असं कोणी
ती लोकं सगळे,
कुठे कुठे होती ती लोक?
सांगितलं?
हां, ते आता सगळे बरेच जण पा पा दहा एक जण होती तिथं गावातले.
एकांत नाव तर
कोण कोण होते? नावं कोण कोण?
गाव तो हा संतोष भौड, भा भा भालचंद्र मोले ना नंतर आले ते आम्हाला घेऊन, पण बाकी मा मारुती धुमक वगैरे असे सगळेजण होते तिथं दहा एक जण.
अजून कोण होतं?
नाव नाव घ्या.
गावातल्या लोकांना पैसे वाटप करत होते का?
हो, गावातल्या लोकांना त्यांनी रात्री वाटप पैसे केले आणि आज आले ना त्यांना आज लोकांना पैसे दिले.
मुंबईच्या
कुठे वाटप चालू होतं?
मुंबईचे देतं.
मुंबईच्या लोकांना बाराशे, कोण म्हणे हजार रुपये असे
हां,
कुठे वाटप चालू होतं?
बोलले.
सुडकोलीमध्येच तिथे आमच्या तिथे
नाही, पण कुठं वाटप नेमकं कुठं झालं?
पण कुठे वाटप कुठे चाललेलं?
ते आतून आतून देत होते, असे बाहेरून नाही ते देत, आतून आतून. तर आम्हाला काय म्हणाले, आम्हाला पण पाचशे पाचशे रुपये तुम्हाला द्यायला पाहिजेत ना. तर आम्हाला म्हणलं आम तुम्ही इथल्याच नाही तर तुम्हाला पैसेच कुठून द्यायचे, आम्ही स्थायिक नाही तुम्ही इथे, असं सांगतात आम्हाला सरळ.
तुम्ही स्थायिक नाही.
मग एवढ्यापर्यंत.
मग आता आता तुमचं नेमकं म्हणणं काय?
आता आमचं म्हणणं काय आहे की आम्ही मतदान करायला गेलो तर ते आम्हाला म्हणतात तुम्ही ह्यातलं ह्या गावातलं नाही. तर मी त्यांना सांगितलं गावकीला की आम्ही नाही हे आम्हाला तुम्ही सिद्ध करून द्याल का म्हणून, तुम्ही आम्हाला सिद्ध करून द्या की आम्ही इथले नाही म्हणून आम्हाला स द्या ना सिद्ध करून, असं एवढं मी सांगून आले त्यांना.
म्हणजे तुम्ही जो आज मतदान केला आणि मतदानासाठी तुम्ही आज आले होते, तर
हां, हो,
हा हो,
मतदान जो केला तो मतदान आपण जो केला तो आमिषाच्या पोटी केला की कसा केला?
आता संध्याकाळी सा पाच सात
चार पाच.
नाही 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 मतदान जो आपण केला तो पैशाच्या आमिषावर केला
चार पाचच्या दरम्यान. हां, नाही नाही,
नाही नाही नाही, आम्ही त्याच्यावर नाही केलं, पण आम्हाला म, आ, खात्री होती का देतील म्हणून
आता सगळे म्हणाले आम्हाला, सगळे विचारतात.
मग तुम्हाला घड्याळावर मत द्या सांगितलं तिथं, म्हणून तुम्ही घड्याळावर मत दिलं.
केलं. हा,
म्हणजे आमिष दाखवलं तुम्हाला ना?
हां
आमिष दाखवलं असेल ना, पैसे देतो वगैरे सांगितलं असेल ना?
हां, हो बरोबर आहे.
नेमकी बाजू तुमची काय? घड्याळावर मतदान करून असं आमिष दाखवलं तुम्हाला, असंच आहे ना?
हां, हो, आणि एवढं केलं तरी आम्ही एवढं बोलतो, अहो जाऊ दे असू दे कशाला, तरी पण कोण काय दात नाही घेत आम्हाला. हसतात उलट, सगळे टिंगल करतात आमची. मग आम्ही किती फिरलो तिथं, अर्धा तास सगळीकडे वेड्यासारखी फिरलो आम्ही.
तुम्ही आलात कुठून?
मी आम्ही स चणेरा सुडकोलीचीच आहोत दोघी पण.
पण नागावरून ह्या आलात आणि मी पेन.
मी नागावमध्ये राहते आणि पेनला राहते.
मुंबईवरून येणाऱ्यांना हजार रुपये, बाराशे रुपये.
हो, हजार बाराशे रुपये त्यांना वाटप केलं त्या लोकांनी आणि गावातल्या सगळ्या लोकांना पाचशे पाचशे रुपये दिले असं आम्हाला सांगितलं.
कोणी सांगितलं?
गावातली बायका सांगत होत्या की तुम्हाला पैसे नाही दिले पाचशे पाचशे रुपये, तर म्हटलं नाही दिले आम्हाला.
म्हणून तुम्ही यांच्याकडे मागणी केली आणि त्यांनी तुम्हाला घड्याळाला मत मतदान करा असं तुम्हाला त्यांनी आमिष दाखवला.
हां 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 बरोबर.
अच्छा, मग आता तुमची ह्याविषयी काही तक्रार करणार का तुम्ही?
हो, आता म्हणजे हे आता पुढे सांगायलाच पाहिजे ना, आपल्याला करायलाच पाहिजे ना.
तक्रार करणार आहात का तुम्ही?
हो हो.
घड्याळावर मतदान करण्याचे आमिष दाखवून विधवा महिलांची फसवणूक. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या नेत्यांनी आचारसंहितेचा भंग करून पैसे वाटल्याचा गौप्यस्फोट. रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक महाराष्ट्राचे लक्ष वेधत असतानाच रोहा तालुक्यातील चणेरा सुडकोळी येथे मंगळवार दिनांक सात मे रोजी घड्याळावर मतदान करण्यासाठी पैसे वाटपावरून मोठा गोंधळ उडाला. ही चर्चा चहूबाजूस ऐकावयास मिळत असून विरोधकांची मात्र यावर चुप्पी. बाहेर राहणाऱ्या मतदारांना आमिष दाखवून बोलावून त्यांची फसवणूक केल्याचे चित्र समोर आले असून यावर विधवा महिलांनी मोठा आक्रोश केला आहे. गाव पुढाऱ्यांनी घड्याळावर मतदान करा असे सांगून विधवा महिलांची फसवणूक केली असल्याची माहिती समोर आली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या नेत्यांनी आचारसंहितेचा भंग करून पैसे वाटल्याचा महिलांनी गौप्यस्फोट केला आहे. सगळीकडे पैशाचा पाऊस, मात्र इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून चुप्पी का? यावर विरोधक हा मुद्दा उपस्थित करून आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी चौकशी अंत कारवाईची मागणी करणार का हे बघावयास मिळणार आहे.
मी सुवर्ण सुरेश पाडगावकर. अं, मी मतदान करायला आलती तर आम्हाला सांगितलं घड्याळावर मत टाका, आम्ही केले आणि नंतर ते म्हणाले का आम्ही तुम्हाला पैसे देऊ. ह्याच्या पुढं सांगितलं का हसायला लागले तिथे जाऊन, म्हटलं ह्यांनी दिले, तो म्हणते नाही जिथं रहिवासी असतील त्यांनाच आम्ही, स्थायिक असतील त्यांना देऊ असे म्हणाले आणि आमच्यावर हसणूक केली. फक्त पाचशे पा ते हजार हजार रुपयाची चाललेलं, पण आम्ही म्हटलं पाचशे दिले तर चालेल, पण आमचं मत होतं नाही दिले तरी पण चालतील, पण केलं आहे ना.
किती किती रुपये? तुम्ही म मतदान केलेलं आहे का?
हे काय हे बघा केलं आहे.
माझं पण आहे काय बघा <laughs>
तुम्ही सु-
सोबत राहू इथे.
अच्छा, तुमचाही म्हणणं असाच आहे की तुम्हाला घड्याळावर मतदान करायला सांगला, तुम्हाला आमिष दाखवला आणि आता तुमची फसवणूक केली.
हो. हां हां हो.
अशी इतर आणखी कोणाची केली काय?
इतर माहिती नाही, पण केले आमची एवढी आम्हाला.
तुमची केली.
हां,
मग आता ह्यापुढे तुमचा काय ह्याविषयी तक्रार तुम्हाला करायची आहे?
आम्ही मीटिंग घेणार होती, पण आता आम्हाला हे मिळालं तर आम्ही नाही घेणार मीटिंग, कारण आम्हाला तर ह्याच्या पुढे हेच चालवायचं आहे, कारण आम आमचं हेच मत आहे फक्त.
मग मग आता पुढे तक्रार करणार का आपण?
हो, करू ना ह्याच्याबद्दल, ह्याच्याचबद्दल बस.
तक्रार करणार.
हां.
आ- आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढाच आहे, बाकी काय नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.